मूर्ती बघा किती छोटी आहे आणि एवढी सुंदर दिसते, मला खूप आवडली. मी जेव्हा आतमध्ये आलो ना तेव्हा ह्या मूर्तीचा मी फोटो काढला. बॅकग्राऊंड पण एक नंबर वाटतोय हा मागचा. विठ्ठल रखुमाई पेंटिंग झाल्यानंतर एक नंबर वाटेल ही मूर्ती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे गणपती बघण्यासाठी, खास घाटकोपरमध्ये, घाटकोपर वेस्टमध्ये आहे विलास आर्ट्स. सो त्या ठिकाणी आज गणपती बघायला आलो. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मूर्ती आहेत, वेगवेगळ्या मूर्ती आहेत, सुंदर सुंदर मूर्ती आहेत. आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. हे बघा मूर्त्या बघा कसं किती आहे ते बघा. ह्या आता कलर करायच्या बाकी आहेत या साईडच्या. सो ह्या थोड्या ह्या झालेल्या आहेत, ते बघा ह्या साईडला तर पूर्ण झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा इकडे पण आहेत. आणि खास दादूस आलाय आज गणपती बघायला घाटकोपरला, बदलापूरवरून. मस्त आहे ना? मला माहिती नव्हतं एवढा एवढा पण आतमध्ये स्पेस आहे. मोठ्या मोठ्या मूर्त्या बनतात मला माहिती होतं. त्या साईडला पुढे आहेत ना तिकडे भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. आणि इकडे दादा आहेत. दादा, नाव कसं तुमचं?
रुपेश मंचेकर.
अच्छा, इथून मूर्त्या कुठे कुठे जातात तरी? मोठ्या मोठ्या मंडळाच्या वगैरे असतात ना ऑर्डर?
मोठ्या मोठ्या मंडळाचे एक घरगुती एक मंडळ एक चाललाय जापानला, तो गणपती चाललाय, तो तुम्हाला दाखवेल मी तो.
कोणता? अच्छा, तो वाला
हा महाराज जाणता राजा पोजमध्ये बसलेला गणपती आहे तो, आपल्या अठरा तारखेला जापानला चाललाय.
जपानला.
हा एक आमचे विजय कदम म्हणून आहेत, ते मरोळला राहणारे होते, ते जापानला शिफ्ट झाले, पण दरवर्षी इकडे ते जापानला घेऊन जातात.
हो, हां, अच्छा, म्हणजे तुमच्याकडूनच मूर्ती घेऊन जातात.
दा फिक्स आहे आमच्याकडून, दर गेले सात आठ वर्ष झाले ते आमच्याकडून मूर्ती घेऊन जातात.
बरोबर
आणि यावर्षी त्यांची थीम आहे की राम मंदिराचा, राम सेतूचा पूर्ण थीम आहे, त्याप्रमाणे तो जाणता राजाची मूर्ती त्यांनी बुक केलेली आहे.
बरोबर. तिथे आतमध्ये आहे मूर्ती. हे बघा, ती पिशवी टाकलेली ती आहे ना थैलीवाली?
ती आहे, मी काढून दाखवतो तुम्हाला.
चालेल चालेल. आपल्या इथे मूर्तीची हाईट जास्तीत जास्त किती आहे?
जास्तीत जास्त आपल्याकडे साडे अकरा फूट.
साडे अकरा फूट.
हा
ह्या वर्षीचा कोणत्या मंडळाचा आहे साडे अकरा फुटाचा?
चार मंडळाचा आपल्याकडे, खोतलेंचा राजा जो घाटकोपरमध्ये आहे त्यांचा आहे, एक मानेकर गणेशोत्सव मंडळ आहे, मानेकर शाळेच्या समोरच बसतो त्यांचा आहे.
हां हां, बरोबर. हां
त्यानंतर एक असलप्याचा आहे आणि एक वाशी सेक्टर चारचा गणपती आहे, चार आणि पाच.
हां, ते वाशिमधला अकरा फुटाचा.
हा वाशी सेक्टर चार पाच, अकरा फुट, साडे अकरा फुटाचा.
अरे वा,
बाहेर मूर्त्या आहेत त्या.
बरोबर. त्या बघ.
आणि खोतलेंचा जो राजा आहे त्याचा यावर्षी पन्नासावं वर्ष आहे पूर्ण.
अच्छा, हे बघा, ह्या सगळ्या मूर्त्या आहेत. ह्या साईडच्या आता पेंटिंग वगैरे बाकी आहे. ही सगळे बुकिंग झालेले आहेत ना?
सगळे बुकिंग आहे, पूर्ण बुकिंग आहे.
सगळे टॅग लागलेले आहेत ते.
यावर्षी आपल्या कारखान्याचं चौऱ्याऐंशी वर्ष आहे.
चौऱ्याऐंशी वर्ष, बापरे.
हा, आमचे कारखान्याचे दादा आहेत रोहन त्रिंबकर, त्यांच्या आजोबांपासून ते कारखाना आहे.
अच्छा, तोच वारसा पुढे चालवत चालवत तुम्ही आलात.
त्यांची या हा त्यांचं त्यांची तिसरी पिढी आहे. म्हणजे
अच्छा, तिसरी पिढी म्हणजे भरपूर.
आजोबांपासून आजोबा आले, आजोबा त्यांचे वडील आणि ते आता स्वतः.
बरोबर. हे बघा, या सगळ्या मूर्त्या आहेत. आणि ह्या मातीच्या आहेत ना?
हा, या सगळ्या मातीच्या आहेत. या पूर्ण या पूर्ण मातीच्या आहेत.
ह्या पूर्ण मातीच्या मूर्त्या खास खूप सांभाळाव्या लागतात.
एक बाळकृष्णाच्या रूपामध्ये कस्टमाइज केलेले बनवलेले आहे.
पेंटिंग करायची बाकी आहे अजून. हे बघा, पेंटिंग झाल्यावर एक नंबर दिसेल.
हा एक मातीचा गणपती.
हा पण आहे ना एक मूर्त्या तर एक नंबर आहेत. कसं वाटलं? हा, किती बघा, सगळे गणपतीच गणपती आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या रूपामध्ये आहेत. हे बघा, छोट्या मूर्त्या आहेत ना, एकदम छान वाटल्या. ते बघा, तुम्हाला दाखवतो.
ती बालमूर्ती बोलते.
हे बघा बालमूर्ती. हे बघा, सगळ्याच मूर्त्या एकदम मूर्तीवरती आहे ना, एकदम असं डायमंड वर्क केलं ना, त्यानंतर अजून मूर्ती आहे ना उठाव दिसते. हे बघा, ह्या सगळ्या पेंटिंग वगैरे झालेल्या आहेत आणि ह्या वरच्या पेंटिंग करायच्या बाकी आहेत. जेवढ्यांना टॅग लागलेले आहेत ना तेवढ्या बुक झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता आतमध्ये आलो जिथे मूर्त्या आहेत ना पेंटिंग वगैरे होतात, इथेच सगळ्या मूर्त्या रेडी होतात. हे बघा, आतमध्ये सगळे फिनिशिंग वगैरे या साईडला होते. हे बघा, मूर्ती बघा काय भारी दिसते. अच्छा, मूर्तीला डोळे वगैरे कोण काढतं? तिकडे बाहेर काढतात ना? मूर्ती तर एक नंबरच आहे. अजून ह्या साईडला इकडे आहेत ना वरती, इकडे फिनिशिंग वर्क चालू आहे. हे बघा, भरपूर मोठा कारखाना आहे. मला वाटतं घाटकोपरमध्ये, घाटकोपरमध्ये असेल ना मोठा कारखाना. मराठी नाही समजत. फिनिशिंग बघा काय भारी चालू आहे. ह्या सगळ्या मस्त फिनिशिंग केलेल्या आहेत, आता पेंटिंगसाठी रेडी आहेत. आणि हे बघा, काही मूर्त्या बुक पण झाल्या पेंटिंग करायच्या आधीच. हे बघा, कोणता आहे?
ते डायमंड वर्क आणि वेल्वेटचे वर्क.
वेल्वेट. वेल्वेटची जबर मूर्ती बघा, पूर्ण हे वेल्वेटचं आहे वर्क, पूर्ण धोतर वगैरे, आणि हा जो पट्टा दिलेला आहे तो पण जबरदस्त वाटते मूर्ती. मूर्त्या बघा किती छान छान मूर्त्या आहेत, सगळ्या ह्या रॅकमध्ये लावलेल्या आहे बघा, वरपर्यंत आहेत, सगळ्या पेंटिंग वगैरे झालेल्या आहेत. हे बघा मूर्ती बघा काय छान वाटतात. हे हा दगडूशेठ हलवाई मस्त वाटतो.
दस बीस मूर्ति होता तो एक मूर्ति अपन कर सकते हैं. अभी अपने पास कितना मूर्ति है काम हमको लगता होगा.
हे बघा सगळे रॅकमध्ये ठेवलेले आहेत गणपती, बघताय तुम्ही. हा बघा, हा पण एक किती सुंदर वाटतोय. हा बघा दगडूशेठ हलवाई. हे बघा या सगळ्या रेडी मूर्त्या आहेत. आणि मला वाटतं हा आहे ना, हा कारखाना घाटकोपरमधील सर्वात मोठा कारखाना असेल. स्पेस पण तेवढा आहे जबरदस्त, आणि एवढ्या छान छान मूर्त्या आहेत ना, एक नंबर. आणि ते डायमंड वर्क चाललंय ते बघूया आपण जाऊन.
कलर गेला ना.
मूर्ती बघा किती छोटी आहे आणि एवढी सुंदर दिसते, मला खूप आवडली. मी जेव्हा आतमध्ये आलो ना तेव्हा ह्या मूर्तीचा मी फोटो काढला, तो मी अपलोड करेल इन्स्टाला वगैरे. पण मला ही एक मूर्ती आहे ना मनात भरली.
हे बघ ना, हे बघ किती.
इथे पण आहे ना छोटी बालमूर्ती आहेत ना, एक नंबर आहेत. हे बघा इकडे सगळे ह्या डायमंड वर्कसाठी आलेले आहेत मूर्त्या, आणि इथे चालू आहे डायमंड वर्क. आपण बघूया थोड्याच वेळात इथे. हे बघा, मूर्त्या बघा काय भारी भारी मूर्तीला शो आहे ना, डायमंड वर्क केल्यानंतर एक नंबर उठाव दिसते मूर्ती. आणि इथे तेच काम चालू आहे. दादा नाव कसं तुमचं?
विकास.
विकास. हे बघा हे पूर्ण डायमंड वगैरे लावण्याचं काम करतायत आणि हे त्यांची पूर्ण टीम आहे, त्यांना सगळे हे रेडी करून देत आहेत. हे ब्रॉच हे बघा या साईडला डायमंड वर्क केलेली मूर्ती बघा भारी वाटते, जबरदस्त.
आपण पण यावर्षी करायची की नाही?
आपण डायमंड लावायचे ना.
हां, आम्ही गणपती आणतो त्या दिवशी रात्री सगळं आमचं काम चालू असतं हे डायमंडवर. बघून घे, मूर्ती मस्त वाटते नाही? ब्लॅकमध्ये आहे, सुंदर वाटते एकदम मूर्ती. सगळ्याच मूर्त्या खूप छान छान मूर्त्या आहेत. हे बघा इथे यांचं काम अजून बाकी आहे. हे बघा, हे बघा इकडे एक आहे. हे सर्व ह्या साईडला मोठमोठ्या मूर्त्या आहेत. साधी आणि सिंपल एकदम, खूप छान वाटते मूर्ती. धोतर वगैरे लावलेलं आहे, खूप छान वाटते. हे बघा ह्या सगळ्या मूर्त्या आहेत. हे ती शेवटची किती अकरा फूटची आहे ती मोठी वरची? साडेपाच सहा फूट आहे. अच्छा, ते थोडे हाईटला आहे ना त्याच्यावरती, टेबलवरती, त्यामुळे थोडं हाईटला वाटते वरती. या सगळ्या लाईनीत मोठमोठ्या मूर्त्या आहेत. इकडे बघा ह्या सर्व मोठमोठ्या मूर्त्या आहेत. हे बघा पेंटिंग काम बाकी आहे अजून. या साईडला आपण तिकडे होतो त्या साईडला मोठा स्पेस आहे आणि सगळ्या छोट्या छोट्या मूर्त्या एकत्र आहेत तिथे. आणि ह्या सर्व ह्या साईडला मोठ्या मोठ्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. काही रेडी झाल्या आहेत, काही रेडी व्हायच्या बाकी आहेत आणि सर्व बुकिंग आहेत त्या. हे बघा मोरया मित्रमंडळ यांची मूर्ती आहे. व एक नंबर दिसते, सुंदर सगळ्या मूर्त्या आहेत. बघा हे बघा तो शंकराचा अवतार मस्त वाटतोय ना.
हम्म. त्या आतमध्ये डोल्याच्या आतमध्ये झाल्यावर काय अजून एक नंबर.
हा ना, अजून काम बाकी आहे त्यामध्ये. खूप छान छान मूर्त्या आहेत. सर्वात मोठा कारखाना आहे हा इथला. हे बघा इथे पेंटिंग होते. आपण थोडे पेंटिंग कसे करतायत बघा.
शेडिंग.
शेडिंग मारतात, शेडिंग. बॅकग्राऊंड पण एक नंबर वाटतोय हा मागचा. आणि इकडे इकडे पण पेंटिंगचं काम चालू आहे. नमस्कार शेठ, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. ठीक, मजेत.
काय चाललंय मग बाकी?
बाकी ठीक चाललंय तुमच्या आशीर्वादाने.
ठीक चाललंय ना? पेंटिंग तर एक नंबरच केलंय.
हम्म.
हे बघा, इकडे मोठमोठ्या मूर्त्या आहेत. हे बघा, अजून बाहेर पण आहेत, बाहेरच्या साईडला. हे बघा, बाहेर त्यापेक्षा मोठे मोठे आहेत. तुम्हाला बाहेर दाखवतो. हे बघा, इकडे ही एक मोठी आहे, विठ्ठल रखुमाई. विठ्ठल रखुमाई पेंटिंग झाल्यानंतर एक नंबर वाटेल ही मूर्ती. हे बघा, या साईडला पण आहे. मला वाटतं ही ती एक आणि त्या साईडला बाहेर एक आहे आणि ही एक जास्त मोठ्या आहेत मूर्त्या. एवढे मोठमोठे गणपती इथे बनतात या कारखान्यामध्ये. विलास आर्ट म्हणून आहे. इथून आहे ना बाहेर आपला घाटकोपर स्टेशनला रोड जातो. हे बघा, ह्या ज्या रिक्षा जातात ना खालती, या इकडे घाटकोपर स्टेशनला जातात आणि इकडे वरती गेलात की भटवाडीला वगैरे जातात तिकडे, असल्फा भटवाडी. मोठमोठ्या मूर्त्या आहेत इकडे. पेंटिंग झाल्यानंतर एक नंबर वाटेल. आपण थोडे लवकर आलो, लवकर आलो म्हणजे आज काम चालू आहे अजून, अजून टाईम आहे गणपतीला, पुढच्या महिन्यात आहे गणपती आणि तरी बराचसा टायमिंग आहे अजून, पंधरा एक पंधरा वीस दिवस आहेत अजून गणपतीसाठी. तोपर्यंत हे सगळं पेंटिंग होऊन जाणार. इथे तुम्हाला शाडू मातीच्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सर्व मूर्त्या भेटतात. शाडू माती थोडी हेवी असते बघा, माझ्या मागे आहे त्या, या इथे एवढ्या आहेत ना सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. हेवी पण असतात, तेवढं सांभाळावं पण लागतं त्यांना. खरं ह्याच मूर्त्या जेव्हा आपण विसर्जन करतो तेव्हा विरघळतात. आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आहे बघा ह्या मूर्त्या आहेत ना, ह्या विरघळण्यासाठी भरपूर टाईम जातात. आणि नंतर मग नदीच्या काठाला किंवा आपण जिथे विसर्जन करतो तिथे अशा दुर्मिळ अवस्थेत पडलेल्या दिसतात आपल्याला. आपण चार ते पाच दिवस, पाच दिवसाचे गणपती असतात, कोणाचे अनंत चतुर्थीचे असतात. आपण एवढी सेवा करतो गणपतीची आणि शेवटी विसर्जन नंतर आपल्याला अशा दिसतात तेव्हा खूप वाईट वाटतं. तर ह्या मूर्त्या, ह्याच्यामध्ये छोटी मूर्ती जरी घेतली ना तरी आपण ति-, तिला म्हणजे व्यवस्थित सांभाळू शकतो. सांभाळून आपण आपल्याला घरी आणायचं आहे, व्यवस्थित त्याची पूजा करायची भक्तिभावाने आणि विसर्जन व्यवस्थित करायचे आणि विरघळते पण चांगलं. आपल्या विकू दादूसचं आगमन झालेलं आहे, आता आलेत गणपती बघायला. खरं तर आमची आज मीटिंग पण आहे, त्यासाठी पण जमलोय आणि बोललो इथे खूप मोठा कारखाना आहे तर जाऊन जरा भेट देऊया. मस्त वाटतं, खूप मोठ्या प्रमाणात मूर्त्या आहेत. तुम्हाला जर बुकिंग करायची असेल, इकडे पण जवळ असेल तर इथे येऊ शकता. इथे येऊन बुकिंग करा मूर्त्या. हे बघा, भरपूर मूर्त्या आहेत आणि सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. हे बघा, वरती पूर्ण रॅक बघताय तुम्ही. ह्या साईडला पेंटिंगच्या पण काही बाकी आहेत.
हे बघा विलास आर्ट्स मूर्तिकार. इथे आतमध्ये आपण गेलो होतो गणपती बघायला. हे बघा इकडे आहेत सगळे आतमध्ये गणपती आहेत. आपण आता गणपती बघून तर निघालो इथून. हा बघा हा जातो इकडे खालती घाटकोपर स्टेशनला रोड जातो, ईस्टला पण हा रोड जातो डायरेक्टली. आणि ह्या साईडला वरती असल्फा वगैरे, असल्फा भटवाडी या साईडला रोड जातो. सो आम्ही आता चाललो मीटिंग <laughs> खायला वगैरे, जरा पोटपूजा करूया.
चाललो घरी. नाही नाही, दादा काय दादा काहीतरी खायला देतात. किती दिवसांनी भेट.
चला हा गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. हे बघा इथेच आहे विलास आर्ट. आणि हे घाटकोपरचं मार्केट, संध्याकाळची एवढी गर्दी असते ना इकडे, गजबजलेलं, इथून चालायला पण भेटत नाही एवढी गर्दी असते.
कशामध्ये?
चलो बाय बाय, टाटा.